मी मिसेस मीनाक्षी पाटील सैन्य अधिकारी कर्नलोत्तम पाटील यांची पत्नी आणि एक सुजावण किंवा जबाबदार नागरिक आणि त्याचबरोबर आधार या प्राणिमित्र आणि संरक्षक संस्थेचे सदस्य म्हणून मी हे तुमच्याकडे माझं म्हणणं मांडते आहे किंवा मी तुमच्याशी संवाद साधते आहे नुकतीच आम्हाला ही बातमी मिळाली आहे की काल एका परिसरामध्ये इंदिरा गार्डनजवळ बारा कुत्र्यांची नैसर्गिक मृत्यू झालेला आहे असं आमच्या असं सांगण्यात आलं आहे पण बारा कुत्रे एकाच वेळेला नैसर्गिकरित्या मरू शकत नाहीत किंवा त्यांचा मृत्यू होऊ शकत नाही तर ही नक्कीच एक वेगळी घटना आहे आणि कोणीतरी याच्यामागे माणसाचा माणसांचाच हात असावा असा आमचा अगदी पूर्ण कयास आहे तर दोन दिवसांचं त्या भागातलं सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात यावं आणि त्या नागरिकांनी ज्यांनी कोणी याच्यामध्ये भाग घेतला असेल आणि ज्यांनी कोणी हे गैरकृत्य घडवून आणलं आहे त्यांना त्या समोर जबाबदार धरून त्यांना सगळ्यांसमोर उघडं करावं असं माझी मा आमची सगळ्यांची मागणी आहे आपण एक जबाबदार नागरिक म्हणून हे समजून घ्यायला हवं की कुत्रे आपली आपली जबाबदार नाही आहेत खरं ते आपल्याला सांभाळतायत आपल्याला असा समज आहे की आपण त्यांना सांभाळतो तसं अजिबात नाही आहे कुत्रे आपल्याला देता सुरक्षा देतात आपल्यासाठी एकदा त्यांना तुम्ही एक अन्नाचा तुकडा खाऊ घातला की ते आयुष्यभर तुमच्यासाठी तुमच्याशी लॉयल असतात तुमची देखरेख करतात तुमच्या सुरक्षा करतात पण त्यांच्यासाठी आपण काय करतो त्यांना अन्नातून विष बाधा होईल असं काम करतो हो आपण तर ह्या आमचा असा संशय आहे की कोणीतरी अन्नामधून त्यांना खाऊ घातलेला आहे विष दिलेला आहे आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे हा नैसर्गिक असला तर बारा कुत्रे एकाच वेळेला एकाच ठिकाणी कसे मृत्यू पावतील तर हा अगदी नक्कीच म्हणजे शंकास्पद ही घटना आहे तर याचा तपास पूर्ण पूर्णतः करण्यात त्यावा असा आमचा आग्रह आहे तर काय सांगाल गेल्या दोन दिवसामध्ये बारा कुत्र्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे काय यात मृत्यू प्राप्त झाले आहे का आणि ते काय कारण आहे कुत्र्यांचं मृत्यू धुळे महापालिका कार्यक्षेत्रामध्ये जे भटके आणि मुकाट श्वान आहेत त्या नैसर्गिक कारणामुळे त्यांचा आजारपणामुळे किंवा त्यांच्या वयाच्या हिशोबाने दररोज किमान वीस पंचवीस कुत्र्यांचा मृत्यू होत असतो शहराच्या पूर्ण परिसरामध्ये आणि जशी जशी आमच्याकडे ज्या ज्या ठिकाणी कुत्रा मेला आहे त्या भागाच्या नागरिकांनी तक्रारी प्राप्त होतात त्याचा तक्रारी आजच्या अनुषंगाने आम्ही त्याची विल्हेवाट करतो प्राणी जे काही बाराचा मृत्यू झाला आहे त्यापास करावा अशी मागणी केली आहे माध्यमातून काय नेमकं अद्यापपर्यंत कुठल्याही पाणीप्रमाणे आमच्याकडे असं कुठल्याही प्रकारचे महानगरपालिकेत तक्रार दिलेली नाही तक्रार झाल्यास आम्ही निश्चित त्याची काही सी सी टी व्ही फुटेज वगैरे असतील बा परिसरातले किंवा नागरिकांचा सर्वेक्षण करून त्याचा तपास निश्चित केला जाईल